पटकन यांचं रिझर्वेशनच करून टाकलं मी.
फायदा झाला माझा.
आणि मग रिझर्वेशन केल्यानंतर हे बघा मित्रांनो, नाही का, मागच्या वेळेस तुम्हाला मी खडुळी दाखवली होती, आज बघा मुंगूस आलंय.
ते तुमचं कामच आहे, ते कामच असतंय.
बघा म्हणजे बॅग मी का हमाला का बॅग उचलावं. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे 19 तारीख आणि सकाळी सकाळी मस्तपैकी मॉर्निंग वॉकला जाऊन आलेलो आहे मित्रांनो. आता मॉर्निंग वॉक आपल्याला सुरू झालेला आहे 2 ते 3 दिवसापासून, नाही का, 3 दिवस झालं. मस्तपैकी 45 मिनिट मॉर्निंग वॉक करणे, मस्तपैकी 3.5 किलोमीटर वगैरे आता सध्या आता फिरणं चालू झालेलं आहे मित्रांनो. संध्याकाळी पण फिरणं चालू झालं कारण आपली तब्येत जरा खराब झालेली आहे. तर आज मस्तपैकी फिरून आलेलो आहे. आणि हे बघा श्रावणी तुम्हाला दाखवतो कुठं आहे. ये देखो, ये श्रावणी माझी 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 चप्पल घालून बसले बरं. हे बघा, दाखवू का तुम्हाला? हे बघा, हे बघा माझी चप्पल घालून बसले. तर आता आपण घरात जाऊया आणि मॅडम बायकोला नाही का आपण सरप्राईज देऊया. त्यासाठी एक स्पेशल काहीतरी घेऊन आलो मी कॅम्पसमधून, नाही का. तर बघूया आता ती काय काय चालू आहे, नाही का. अरे बापरे, हे बघा काहीतरी नाश्त्याची तयारी चालू आहे, नाही का. तर असं काहीतरी चालू आहे हिचं. सकाळी मस्तपैकी उठून आताच मी आलेलो आहे, तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे. आणि हिच्यासाठी एक स्पेशल काहीतरी आम्ही घेऊन आलेलो आहे, ते पण दाखवतो मी तुला.
कुणासाठी?
हां, ये देखो फिरंगी चिंचा.
मला? बापरे,
या फिरंगी चिंचाचं मस्तपैकी आमच्याकडे आमच्या इथे झाड आहे, तर त्याच्या मस्त चिंचा आता घेऊन आलो, हिला आवडतात.
कॅम्पस
तर मग आज तिच्यासाठी स्पेशल घेऊन आलेलो आहे.
मला खूप आवडतं. आम्ही लहान असताना खूप खायचो.
हा लहान असं आपल्याकडे याला इकडे चीजबिल्या म्हणतात, आपल्याकडे फिरंगी चिंचा म्हणतात. तर असं आहे. आता हे मस्त एन्जॉय करणार आहे.
हो,
इकडे नाश्त्याची तयारी चालू आहे. आज नाश्त्यामध्ये मला वाटतं कशाचं आहे, काय आहे आज नाश्त्यामध्ये?
मटकी असते ना, मटकीचा डोसा आहे आणि त्याबरोबर चटणी.
ओके, मटकीचा डोसा.
हा.
तर असं आहे मित्रांनो, आता वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला नाश्ते मिळणार आहेत खायला, नाही का. पण आजचे दिवसच मिळणार आहे मित्रांनो.
<laughs> एका दिवसात किती वेळा भेटणार आहे?
आजच्या दिवस भेटणार आहे, कारण आता आज हे गावाला चालले बायको आणि पोरगी दोघं बी, यांना सुट्ट्या लागल्या आहे. हिला पण, तुला पण, हिला पण सुट्ट्या दिल्या मी आता कामावरून, नाही का.
कुणाला?
आणि पोरीला तर सुट्ट्या लागल्याच आहेत आपल्या शाळेला, हिला पण सुट्ट्या दिल्यात.
कामावरून
आता ही मस्तपैकी माहेरी जाणार आहे.
दोन्हीकडे जाणार आहे मी, आईकडे पण आणि सासरीकडे.
तर आता नाश्ता तयार होत आहे. नाश्ता तयार झाला का तुम्हाला दाखवतो मी, म्हणजे मटकीचा डोसा कसा दिसतो, कसा असतो, नाही का. हे बघा एक उद्योग काय चालू आहे बघा.
हँडवॉश करायला आलेली आहे. म्हणजे लहानपणाचे नाही का हे असे कारनामे, हे असं चालू आहे बघा. हे बघा, परत हँडवॉश घेणार. बाबा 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 बाबा, काय चालू आहे? जमलं नाही रे. ये देखो, हे बघा.
मस्त असा डोसा तयार झालेला आहे.
तर हा बघा, हा मस्तपैकी क्रंची क्रिस्पी
डोसा.
डोसा तयार केलेला आहे. आणि कशाचा डोसा आहे हा? हा आहे मटकीचा डोसा, म्हणजे एकदम पौष्टिक
मटकीचा. मटकीचा डोसा आणि चटणी. ही चटणी ना चना डाळ आणि शेंगदाणे यापासून बनवलेली आहे. चला तर मग आज पौष्टिक नाश्ता आहे सगळा.
आज पौष्टिक नाश्ता आहे आणि मित्रांनो आजच आपल्याला नाश्ता मिळणार आहे. आता हे तर गावाला चाललं.
पुढचे 8 दिवस त्यांनी मला सुट्टीवर पाठवायला लागले है ना.
हो ना, आता कसं आहे, सुट्टीवर पाठवलेला आहे, आता प्रश्न पडलेला आहे, आता उद्या नाश्ता कसा मिळेल आपल्याला.
त्यांनी ना घाई घाईत रिझर्वेशन केलं.
बघा, म्हणजे काही काहीमध्ये नाही का मला असं एकदम असं चिडलो होतो मी नाही का, आणि मग त्या चिडण्याच्या याच्या भरामध्ये पटकन यांचं रिझर्वेशनच करून टाकलं मी.
फायदा झाला माझा.
आणि मग रिझर्वेशन केल्यानंतर मग पैसे वगैरे कटल्यानंतर मग लक्षात आलं, अरे कसं काय नाही का
मग नंतर ज्यावेळेस ते त्यांचा रा म्हणजे शांत झाले थोडेसे, त्यावेळेला थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं काय, त्यावेळेला लक्षात आलं की अरे घाई घाईमध्ये चूक झाली.
ते असं झालेलं आहे आता. ठीक आहे, जाऊ द्या ना, पाठवायचंच होतं गावाकडे थोडंसं काय
पण आमचं नक्की नव्हतं, आम्ही ह्यांनी अचानक रिझर्वेशन केलंय आणि आम्ही आता अचानक जातोय.
की त्याला तब्येतीचा जरा प्रॉब्लेम झालेला असल्यामुळे मग ते जाण्याचं रद्द करत होते. पण मी म्हणलं कसं आहे, आपल्यामुळे हिला कशाला नाही जाऊ द्यायचं आपण, नाही मग ही नाही गेली तर मग श्रावणी नाही जात, मग त्यामुळे श्रावसाठी पण नाही का आता सुट्ट्या लागल्या तर मग ती जाईल आजी आजोबांकडे, तिच्या नववाडीला जाईल, मग गंगाखेडला जाईल. तर असं एकंदरीत आता आम्ही त्याला पाठवणार आहे. आज यांनी तयारी पण केलेली नाही, बॅगा भरलेल्या आहेत त्यांनी कालच संध्याकाळी.
थोडीफार काही झाली तयारी, काही राहिली. आता नाश्ता मग स्वयंपाक, सगळं काम भरपूर.
आणि संध्याकाळीचे ट्रॅव्हल्स आहे तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे आज संध्याकाळी यांना. Tata bye bye. आणि थंड आता थंड झाला आहे, थंड व्हायला लागला आहे, तर आम्ही आता नाश्ता करतो.
चला नाश्ता करूया, थंड होतोय, थंड व्हायला लागला, लवकर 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 करा. हे बघा यांचा चालू आहे नाश्ता आणि श्रावचं पण चालू आहे. रिव्ह्यू द्या.
रिव्ह्यू मित्रांनो खूप छान आणि खूप पौष्टिक आहे ते खायला,
आणि टेस्टी पण खूप आहे बरं का.
टेस्टी पण खूप आहे.
श्राव तुला
म्हणजे लो कॅलरीज नाही का. आता सगळी आपली लाईफस्टाईल ही कॅलरीजवर येऊन थांबलेली आहे सध्या, नाही का?
Healthy food.
Healthy food खाणं गरजेचं आहे. वजन खूप वाढलेलं आहे, वजन कमी करायचं आपल्याला,
त्यामुळं चालू आहे.
त्यामुळे चालू आहे सगळं कार्यक्रम. खूप सुंदर, छान. Thank you बायको. आज म्हणजे आज गावाकडे चाललीस म्हणून छान असा नाश्ता
बापरे, तुम्हाला या आधी दिला नाही हा?
दिलेला आहेस, पण आज जरा आज जाणार आहे.
मग पण आता जरा आवडीनं खायला लागलेत फक्त.
हां,
फरक एवढाच आहे, अगोदर पण खायचे पण आता आवडीनं खायला लागलेत.
thank you thank you. हे बघा मित्रांनो, नाही का, मागच्या वेळेस तुम्हाला मी खडुळी दाखवली होती. आज बघा मुंगूस आलंय. आणि मुंगूस काय खात आहे? मुंगूस तिथे जलेबी खात आहे. बघा गेला जलेबी घेऊन. त्याला आपण शूट करताना दिसलो ना, तेव्हा तिकडे जाऊन जलेबी खात आहे. त्याच्या बाजूला ढोकला पण ठेवलेला आहे. हे सगळं खाताय ते, नाही का. आमच्या बाजूचं जे क्वार्टर आहे तिथून असं हे त्यांनी ठेवलेलं आहे तिथे, आणि आम्ही पण ठेवतो तिथं वरती. आज मस्तपैकी मुंगूस जलेबी खात आहे. हे बघा आता दोन मुंगूस आले आहेत आणि दोघं ढोकला खात आहेत. तो माझ्याकडे असं रागानं बघतोय बघा, नाही का. मुंगूस मस्त ढोकले खात आहे. हे बघा, आहे का नाही खतरनाक. कधी बघितलं तुम्ही मुंगसांना असं ढोकले खाताना? हे बघा पळून गेले, पण ते आज पूर्ण पस्त केल्याशिवाय सोडणार नाही आहेत ते. तर मित्रांनो आता दुपार झालेली आहे आणि आज ही गावाकडे चालले आहे ना, आता गावाकडे चालले आहे. तर मग आता आम्ही म्हणजे बायकोला नाही का ते इथे पार्लरमध्ये घेऊन आलो होतो आम्ही. इथे तुम्हाला दिसेल बाहेर, ते घरी नाही का छोटंसं पार्लर आहे तिकडे. तर आम्ही तिकडे तिला घेऊन आलेलो आहे. तिच्या ओळखीची मैत्रिणीच आहे, म्हणजे आम्ही जिथं पहिले राहत होतो ना, तर तिथेच आमच्या ग्राउंड फ्लोअरला त्या ताई राहत होत्या, तर त्यांच्याकडेच ती पार्लरमध्ये गेलेली आहे. आणि आम्ही इथे दोघंजणं या गरमीमध्ये गाडीमध्ये बसलेलो आहोत. आता जाऊन 15-20 मिनटं झालेले आहेत, आता येईल थोड्या वेळानंतर नाही का. हे बघा पार्लरमधून आताच बाहेर निघालेली आहे मॅडम, नाही का, यायला लागली नाही का. हे बघा इकडून आली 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 पार्लरवाली आली. आल्या मॅडम पार्लरमध्ये जाऊन.
काहीच नाही हो.
इथं बघा किती वेळ झाला आम्ही इथं घामाघूम झालो गाडीमध्ये बसून.
अरे एसी चालू आहे. कुठला घाम आला तुम्हाला?
एसी चालू आहे मग बघा, हे असं आहे मित्रांनो.
कुठला घाम आला?
बघा
थकल्यासारखं कोण वाटते मी का हे?
श्राव बघा किती थकले. आता पटकन आपल्याला घरी जायचं आहे.
अरे चला चला रे बाबा चला.
याचं पार्लरचं काम झालेलं आहे, त्यामुळे आपल्यावर आता काही बोट म्हणजे दाखवण्याची गोष्ट राहिली नाही किंवा हे तुम्ही मला करून नाही दिलं म्हणून.
साडे
हे पण आपण करून दिलं आज. ठीक आहे.
करून दिलं.
काही गडबडीच्या ह्याच्यामध्ये घेऊन आलो इथं एवढ्या उन्हातान्हात.
चला, मला काय माहित घरी.
ओके. तर भावांनो, आता दुपारचे नाही का, दुपार म्हणजे दुपार होऊन गेली, आता 4 वाजलेले आहेत. आणि ही जी आहे ना, हे आमचा कार्यकर्ता आज गावाकडे जाणार आहे. तुम्हाला सकाळी सांगितलेलं आहे. पण गावाकडे जाण्याच्या आधी हिचं नाही का खूप म्हणजे नाटक चालू होतं की मला पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे. तर आता बघा, हे मस्तपैकी पिझ्झा हटमधून दोन मस्त कंबो पिझ्झा मागवलेले आहेत आपण. आणि आता हे दोन्ही पिझ्झा आता ही पोरगी पस्त करणार आहे. तर बघा, हे गावाकडे जाण्यासाठी हे सगळं कार्यक्रम चालू आहे बरं. गावाकडे जायचं आहे आधी म्हणून मला पिझ्झा खाऊ घाला, मला हे खाऊ घाला, मला ते खाऊ घाला, हे असा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे पूर्णतः ब्लॅकमेलिंग चालू आहे आपल्या सर्वांना. तर हे असं एकंदरीत झालेलं आहे. मस्तपैकी पिझ्झा ऑर्डर केला होता, तो आलेला आहे स्विगीवरनं. आता ही मस्त पिझ्झा खाणार आहे, तुम्हाला ते पण दाखवतो मी. चला मग. हे बघा, पिझ्झा मस्त आलेले आहेत. आणि हे आमचं गाबडू, आमचं श्राव पिल्लू. हे बघा, हे कसं पिझ्झा एकदम तयार तयार झालंय. पिझ्झाचं पूर्ण त्याच्यातले ते जे काही छोटे छोटे पाऊच वगैरे आलेले आहेत ना, ते सर्व टाकून असं मस्त पिझ्झा खाण्याचं सुरुवात झालेली आहे हिची. आणि इकडे बघा, आता हे जाण्याची पूर्ण अशी तयारी चालू आहे. पूर्ण राडा चालू आहे. ही इथे अभ्यासाची बॅग पडली आहे. अबॅकसचा शिल्लक राहिलेला अभ्यास सुद्धा आज करून घेतलेला आहे इकडं. आणि हे असं बॅगा वगैरे भरून तयार झालेले आहेत. असं वाटायला की आता महिना 2 महिने येतच नाहीत.
या या, चला खाऊया.
हां.
या मस्त.
तर आता हे मस्तपैकी पिझ्झा खाऊन आले. अरे, एखादा स्लाइस तर खाऊन दाखवा. चलो चलो, दिखाओ. आहा, इधर दिखाओ दिखाओ, चलो. कसा आहे पिझ्झा?
मस्त.
हा, मग माहीत चालू आहे गावाकडे जायचं म्हणून, है ना?
Yummy yummy.
हा.
यम्मी.
यम्मी. तर चला, आता ह्यांना खाऊ देतो पिझ्झा. हे बघा मित्रांनो, आपल्या छोट्याशा बगीच्यामध्ये नाही का, जे आपली फुलांची झाडं आहेत, तिथे मस्त ह्या दोन फुलांच्या झाडांना मस्त गुलाब आलेले आहेत नाही का. एकीकडे लाल गुलाब आहे, एकीकडे येल्लो गुलाब आहे. आणि हा एक छोटासा असं वरती अजून वाढत आहे नाही का. मस्तपैकी नाही का आम्ही इथे कांदे लावलेत. तर माती गोळा करून टाकली होती, त्यामध्ये कांदे लावले जातात. येतात काही दिवसानंतर. तर मित्रांनो, आता साधारणतः 6:45 झालेले आहेत आणि शार्प नाही का 7 वाजून 10 मिनिटाला यांची बस येणार आहे. तर आपल्याला आता निघायचं आहे. यांची पूर्ण तयारी झालेली आहे. छोटे मोठे आता कामं म्हणजे इकडे तिकडे कपडे वगैरे पडलेले आहेत, ते उचलत आहे बायको. श्रावची पण पूर्णतः तयारी झालेली आहे. मस्तपैकी श्रावणी हिची बॅग भरली स्वतःची नाही का. बायकोची पण बॅग तयार आहे रेडी. आणि आता आम्ही बाहेर निघतोय, परत तुम्हाला दाखवतो. चला. हे बघा, आता यांना बस स्टॉपला नेऊन सोडत आहे मी, कारण मी यांच्यासोबत जाणार नाही. या दोघीच, या दोन चत्र्या आमच्या निघालेले आहेत नाही का?
आर्टिस्ट आहे मी.
पहिलं माहेरला जाणार आहेत आम्ही आणि नाही का, आणि तिथून मग नंतर मग घरी जाणार आहेत.
नंतर घरी. घरी. हे बघा, पीछे तो देखो, दोन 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 बॅगा घेऊन आणि मी रिकामी चालते. छान वाटते गावाकडे जाते म्हणून आणि थोडंसं वाईट पण वाटते यांना इथंच ठेवून जाते म्हणून, पण ठीक आहे, सुट्ट्या आहेत.
ते सगळे बॅगा मला घ्यायला मला ते
ते तुमचं कामच आहे, ते कामच असते.
बघा, म्हणजे बॅग नाही का आम्हाला का बॅगा उचलायला
कुली कुली.
कुली झालो मी बघा.
नाही, फक्त फक्त माझ्या उचलायच्या हो, फक्त माझी बॅग उचलायची.
हा माझी बॅग आता दोघी दोघीची बॅगा उचलायला मला.
हो ना, मग श्रावची आणि माझी.
कुली कुली कसा असतो कुली कसा त्यांचा
ये देखो
म्हणूनच म्हणलं पीछे तो देखो.
आपण रेल्वे स्टेशन.
भाइयों, मेरे को इन्होंने कुली बना के डाले हैं आज, देखो.
आणि नाही आणि
बैग उठा उठा के मैं परेशान हूँ अभी यहाँ पर.
ओ पण हात दुखतो ना असा.
हात दुखत आहे. तर बघा आता मस्तपैकी इथे आम्ही स्टॉपवरती पोहोचलेलो आहोत आणि स्टॉप नाही का अत्यंत जवळ, म्हणजे एक साधारणतः 200-300 मीटर अंतरावरच आहे आपल्या घराच्या जवळ. भोले पेट्रोल पंप याचं लँडमार्कचं नाव आहे, बाजूला भोले पेट्रोल पंपचं आहे आणि इथेच सर्व ट्रॅव्हल्स पुणे, मुंबई, नाशिक, शिर्डी, परत बाहेरच्या ह्याच्यामध्ये MP मध्ये पण जाणार आणि आपल्या मराठवाड्यात सुद्धा जाण्याचे सर्व ट्रॅव्हल्स याच ठिकाणी येतात, या ठिकाणाहून सुटतात मित्रांनो. तर यांची ट्रॅव्हल्स मानसी ट्रॅव्हल्स थोड्याच वेळात आता येईल, ती आल्यानंतर तुम्हाला दाखवतो, यांना गाडीमध्ये बसवतो, मग टाटा बाय बाय करून यांना पाठवून देतो. हे बघा आता हे ट्रॅव्हल्समध्ये बसून निघाले ते. शाहू बॅग बॅग ठेवा. हे बघा हे यांचं सीट, या दोघी जणांचं मस्तपैकी. जाओ फिर आराम से. हे बघा श्रावणी आणि ते मधून नाही का आपल्याला टाटा बाय बाय करतायत, मध्ये बसवले त्यांना. तर मित्रांनो आता मस्तपैकी यांना नाही का ट्रॅव्हल्समध्ये बसवून दिलेलं आहे आणि ट्रॅव्हल्स मगाशीच निघाली तिथून आणि आता मी घरी पोहोचलेलो आहे.
आणि मस्तपैकी आता हे सकाळी साधारणतः 7च्या आधी पोहोचतील अंबाजोगाईला आणि तिथून पुढं मग त्यांना पुढच्या नवाबवाडीला जाण्याचा, त्यांच्या मामाच्या गावाला जाण्याचा प्रवास करायचा आहे. तिथे मामा घ्यायला येणार आहेत त्यांना आणि मग हे घरी पोहोचतील साधारणतः 8 वाजेपर्यंत, 7:30-8 वाजेपर्यंत. तर आता चला, मस्तपैकी हे खूप सारं एन्जॉय करणार आहेत. तुम्हा सर्वांना आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.